अस्सल मराठमोळं मराठवाड्याच्या प्रत्येक घराघरामध्ये बनलं जाणारं एकदम पारंपरिक, चविष्ट आणि पौष्टिक आंबील कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर ज्वारीचं आंबील नक्की करून पहा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम मस्त आहे. त्यापूर्वी तनुजास ब्रह्मर्पण हे चॅनेल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. नमस्कार, मी तनुजा, तनुजास ब्रह्मर्पण चॅनेलमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. एकदम पौष्टिकही आहे, पारंपरिक आहे आणि बनवायलाही तितकाच सोपा आहे. तर ते म्हणजे ज्वारीचं आंबील. ज्वारीचं आंबील जे आहे ते वेळा अमावस्येला लातूर, उस्मनाबाद ह्या साईडला नक्की केलं जातं. तसेच ज्वारीचं आंबील विदर्भामध्ये सुद्धा केलं जातं, पण ते थोडंसं घट्ट असतं. हे जे आंबील आहे आपण जे आज पाहणार आहोत ते लातूर आणि उस्मनाबाद साईडला केलं जातं आणि हे एक पेय आहे. पण जे विदर्भामध्ये केलं जातं ते घट्टसर असतं आणि आपण ते चमच्याने खाऊ वगैरे शकतो. तर आंबील जे आहे त्याच्या नावातच त्याचं जे आहे ती प्रोसेस आहे, म्हणजे थोडंसं हे आंबवायची आपल्याला गरज असते, त्यामुळे ह्याला आंबील म्हणलं जातं. आंबील जे आहे ते आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आज आपण वापरत आहोत. तसंच याच्यामध्ये तुम्ही ज्वारीऐवजी नाचणीचं पीठ वापरू शकता किंवा तुम्ही बाजरीचं पीठ देखील वापरू शकता. आंबील आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राच्या बाहेर देखील हे सगळीकडे शक्यतो बनवलं जातं. जिथे जे धान्य पिकतं तिथे ते आंबीलमध्ये आपण किंवा कुठल्याही पदार्थामध्ये ते धान्य वापरलं जातं. तसंच आंबीलचं आहे, ज्या भागामध्ये ज्वारी जास्त पिकली जाते तिथे ज्वारीचं पीठ वापरलं जातं, जिकडे नाचणी जास्त पीक आहे तिकडे नाचणीचं पीठ वापरलं जातं आणि जिथे बाजरी वगैरे आहे तिथे बाजरीचं पीठ वापरलं जातं. तसेच आंबील हा पदार्थ आपल्या आरोग्यासाठी थंड असा असतो, त्यामुळे आपलं त-, शरीराचं तापमान जे आहे उन्हाळ्यामध्ये वगैरे खूप वाढलेलं असतं, त्यावेळेस सुद्धा आपण हे आंबील आपल्या आहारामध्ये ठेवू शकतो. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, एकदम पौष्टिक आहे, सोपी आहे. तर आंबील बनवण्यासाठी काय काय साहित्य आपल्याला घ्यायचं आहे ते पाहूयात. आपण घेतलं आहे पाव किलो दही, मूठभर कोथिंबीर, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, दोन ते अडीच इंच आलं, चार ते सहा पाकळ्या लसणाच्या, फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तूप, फोडणीसाठी दोन चमचे जिरे, धनेपूड अर्धा ते एक चमचा, काळं मीठ चवीनुसार आणि साधं मीठ चवीनुसार. तर इथे लसूण घेतलेला आहे, तर लसूण सुद्धा आपण थोडासा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत आणि काही जणांकडे पूर्ण कच्चाच लसूण हा वापरला जातो. तर नक्की ही तुम्ही छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करून बघा आणि त्याच्यामध्ये थोडंसं बदल करून सुद्धा ही रेसिपी तुम्ही खूप छान बनवू शकता. या रेसिपीसाठी एकदम वेगळं आणि परफेक्ट असं प्रमाण असं काही नाहीये, आपण आपल्या आवडीनुसार पिठाचं प्र-, प्रमाण, दह्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकतो. तर चला आंबील कसं बनवायचं ते पाहूयात. आंबील बनवण्यासाठी आपण इथे फोडणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते दीड ते दोन चमचे तूप घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि एक ते दोन पाकळ्या लसणाच्या आपण इथे घेतलेल्या आहेत, बाकीच्या आपण तशाच ठेवलेल्या आहेत नंतर वापरण्यासाठी. तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तीन ते चार चमचे इथे ज्वारीचं पीठ मी घेत आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या प्रमाणानुसार तेलाचं आणि तुपाचं प्रमाणही घेऊ शकता. असे केल्याने ज्वारीचं पीठ जे आहे ते एकदम छान भाजलं जातं आणि छान शिजलं देखील जातं आणि ते करपू नये म्हणून आपण इथे तूप वापरत आहोत. छान असं फेसाळ होईपर्यंत ज्वारीचं पीठ आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तीन चार चमचे ज्वारीच्या पिठासाठी आपण इथे दोन अडीच कप पाणी घेत आहोत. जर तुम्हाला बिना फोडणीचं जर आंबील बनवायचं असेल तर साध्या पाण्यामध्ये आपण पीठ कालवावं आणि ते मिश्रण फक्त शिजवून घेतलं तरीही चालेल. तर हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आंबील खंडोबाच्या यात्रेसाठी, ज्योतिबाच्या यात्रेसाठी तसेच वेळा अमावस्येसाठी बनवतात आणि विदर्भामध्ये महालक्ष्मीसाठी बनवतात. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकमध्ये, रा-, राजस्थानमध्ये, युपीमध्ये आणि गुजरातमध्ये देखील आंबील बनवतात. महाराष्ट्राबाहेर आंबीलला रबडी चाश म्हणतात. इथे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. इथे मी पांढरं मीठ घेतलेलं आहे आणि छान आपल्याला असं हे शिजवून घ्यायचं आहे. हे बिलकुल करपलं नाही झालं गेलं पाहिजे आणि याच्या गुठळ्याही बिलकुल नाही झाल्या पाहिजेत. तर हे सतत ढवळत राहून आपल्याला पीठ हे छान शिजलं गेलं पाहिजे. पीठ छान शिजलं तरच आंबील हे छान बनतं. तर इतकं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते चमच्याला छान कोट होत आहे, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता आपल्याला गॅस हा जो आहे तो फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि आपल्याला हे छान थंड करून घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट असं जे आंबीलसाठी पीठ लागतं ते आता तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे छान चमच्याला चिकटत आहे. हे मिश्रण आता आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. मी जी ही आज रेसिपी करते आहे ती मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. त्यात पण मी माझे थोडेसे असे काही चेंजेस इथे केलेले आहेत. प्रत्येक घराघरामध्ये आंबील बनवण्याच्यासाठी सुद्धा थोडीशी वेगळी पद्धत असू शकते. काही जण फोडणीसाठी इथे तूप किंवा तेल हे बिलकुल वापरत नाही, बिना फोडणीचं आंबील बनवतात. काही जण फक्त तेल फोडणीसाठी वापरतात किंवा काही तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये व्हेरिएशन करू शकता. पण मी आज जी रेसिपी शेअर करणार आहे ती तुम्ही नक्की तशी ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपीसुद्धा खूप आवडेल आणि या पद्धतीनेही करून बघा. तसेच तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने बनवतात ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
तर पीठ जे आपण शिजवून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर ते असं थोडंसं घट्ट होतं. इथे आपण जे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे तर ह्याच प्रोसेसमध्ये ह्याच पद्धतीने तुम्ही इथे बाजरीचं किंवा नाचणीचं पीठ देखील वापरू शकता. आता आपल्याला पुढील कृती करायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटण छान बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे कोथिंबीर घेतली आहे, आलं, लसूण, जिरे आणि आपण इथे आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. कमी तिखट असलेल्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत आणि धनेपूड आपण इथे घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना इथे तुम्ही थोडासा ओवा घातला तरीही चालेल. इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. आता दही शक्यतो आंबीलसाठी घरी बनवलेलं असावं आणि थोडंसं आंबट दही असावं, म्हणजे आंबील जे आहे ते एकदम चविष्ट होते. दही छान आपल्याला घुसळून घ्यायचं आहे. तर एकदम छान मखमली दही झाल्यानंतर आपण जे इथे पीठ शिजवून घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर नक्की लाईक करा. तर दही आणि आपण हे शिजवलेलं पीठ जे ज्वारीचं आहे हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या आहारामध्ये काळं मीठ हे नक्की असायला पाहिजे. त्यामुळे चटण्यामध्ये किंवा कोशिंबिरीमध्ये आणि कुठल्याही अशा मठामध्ये, पेयामध्ये आपण काळं मीठ वापरावं, म्हणून इथे मी थोडंसं काळं मीठ देखील वापरत आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरे याची पेस्ट आपण याच्यामध्ये घालायची आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे साधंच पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्हाला आंबील थोडीशी घट्ट हवी असेल किंवा जास्त पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचं आणि त्यावरून तुम्ही मिठाचं प्रमाण हे ठेवू शकता. तर पाणी घातल्यामुळे मला वाटतं की आणखी थोडंसं मीठ आपल्याला लागेल, त्यामुळे अजून इथे थोडंसं मी इथे मीठ घातलेलं आहे. आंबील जे आहे ते आपल्या शरीरामध्ये जे स्ट्रेस हार्मोन्स cortisol असतं तर ते सुद्धा बॅलन्स करण्याचं काम करतं. त्यामुळे सलग जर काही दिवस आपण आंबील आपल्या आहारात ठेवलं तर डिप्रेशनचा त्रास वगैरे सुद्धा नक्की कमी होतो. अलीकडच्याच एका संशोधनानुसार हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे नक्की हा आपण पारंपरिक पदार्थ फक्त सणालाच न करून पिता आपण आपल्या आहारामध्ये आवर्जून नक्की ठेवावा. आठ ते दहा तासानंतर हे आंबील जे आहे पिण्यासाठी तयार झालं आहे. पारंपरिक पद्धतीनुसार हे आंबील बनवल्यानंतर मातीच्या मटक्यामध्ये ठेवलं जातं. उन्हाळ्यामध्ये देखील आपण हे आंबील आपल्या आहारात ठेवावं, जेणेकरून आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण हे नियंत्रित राहतं आणि शरीराचं तापमान सुद्धा नियंत्रित राहतं.
आणि जो उष्णतेचा त्रास आपल्याला होत असतो तो सुद्धा देखील कमी होतो. नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कळवा. तर एकदम छान चविष्ट आणि एकदम मस्त असं हे आंबील बनवून तयार झालेलं आहे. नक्की करून पहा. सात ते आठ तास ठेवल्यानंतर हे पिण्यासाठी एकदम छान होईल. आपण लगेच सुद्धा हे पिऊ शकतो आणि आंबील हा असा पदार्थ आहे की तो आपण दोन चार दिवस सुद्धा ठेवू शकतो. तर ठेवल्यानंतर हे याचा जो आंबटपणा आहे तो आणखीन वाढत राहतो. पहिले एक ते दीड दिवस आपण हे बाहेर ठेवावं आणि एक ते दीड दिवसानंतर शक्यतो फ्रीजमध्ये ठेवावं, म्हणजे याचा जो आंबटपणा आहे तो खूप जास्त हा वाढणार नाही. आणि आंबील जे आहे ते नंतर थोडंसं आंबटही होत जातं आणि थोडंसं दाटसर सुद्धा होत जातं. त्यामुळे आंबीलमध्ये आपण वरून नंतर हवं तसं याच्यामध्ये पाणी देखील वाढवू शकतो. नक्की ही तुम्ही रेसिपी करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि ही रेसिपी सुद्धा खूप आवडली असेल. करून पहा आणि चव कशी झाली तेही सांगा. आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर जेव्हा आपण सफरचंद वगैरे किंवा असे काही आयर्न असलेले जेव्हा आपण फळं वगैरे चिरतो आणि काही कारणामुळे ती शक्यतो जर तशीच राहिली तर ती काळी पडली जातात. तर अशी फळं काळी पडू नयेत म्हणून त्याच्यावर थोडंसं संत्र्याचा ज्यूस किंवा ते नसेल तर आपण थोडंसं त्याच्यावर लिंबाचा रस जो आहे तो लावून ठेवावा, म्हणजे चिरलेली फळं जी आहेत ती काळी पडत नाहीत. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपले व्हिडिओज पाहत राहा आणि खात राहा.